Hi hello friends, welcome to our channel and our new vlog. तर फ्रेंड्स, आज आहे
haldi kumkum, कारण आमच्या सर्व बिल्डिंगमधल्या सर्व बायका मिळून इथे आज haldi kumkum सेलिब्रेट करणार आहे.
तर फ्रेंड्स बघा इथे आम्ही हळदी कुंकवासाठी आलो आहोत, पण इथे दोनच काकी आले आहेत आणि अजून कोणीही नव्हतं आलं. पण थोड्या वेळाने बघा इथे सर्व बायका आल्या आहेत. त्यानंतर इथे बघा त्या सर्वात प्रथम इथे फोटोशूट करत आहेत. फोटो काढल्यानंतर त्या बघा इथे चेअरवर येऊन बसल्या आहेत सर्व. इथे बघा हळदी कुंकवाची तयारी वगैरे केली आहे. बघ किती छान रांगोळी पण काढली आहे इथे.
त्यानंतर बघा इथे सर्व बायका आल्या आहेत आणि त्यानंतर आता इथे पुन्हा एकदा सर्वांनी फोटोशूट केला आहे ना. त्यानंतर इथे सोनाली आंटी म्हणजे मम्मीची बेस्ट फ्रेंड, तर तिने बघा इथे अँकरिंग केलं आहे हळदी कुंकवाचं. ती टीचर आहे त्यामुळे तिला अँकरिंग खूप जास्त छान जमतं, त्यामुळे तीच अँकरिंग करत आहे. त्यानंतर इथे पाटील काकीसुद्धा अँकरिंग करत आहेत, त्यासुद्धा स्कूलमध्ये टीचरच आहेत, त्यांनासुद्धा अँकरिंग खूप छान जमतं, त्यामुळे त्या पण अँकरिंग करत आहेत. हळदी कुंकवाची सुरुवात ही सावित्रीबाई मातेच्या पूजनानेच झाली आहे. तर सावित्रीबाई फुलेंनी आपल्याला कसा न्याय मिळवून दिला, मुलींच्या शिक्षणासाठी त्यांनी किती कष्ट घेतले याची सर्व माहिती इथे बघा त्या इथे माहिती देत आहेत.
काकी सांगत आहेत.
त्यानंतर हळदी कुंकवाला इथे सुरुवात होणार आहे. तर फ्रेंड्स आता इथे हळदी कुंकवाला सुरुवात झाली आहे आणि ज्या काकी श्रेष्ठ आहेत त्या इथे आता सावित्रीबाईंच्या पूजनेसाठी आल्या आहेत. तर बघा त्या इथे पूजा करत आहेत आता.
तर फ्रेंड्स, हळदी कुंकवाची सगळी अरेंजमेंट मोरे काकी आणि डोळस काकी यांनी केली आहे आणि त्यांना आमची कोणाचीच हेल्प नाही झाली तरी त्या दोघींनी खूपच छान अरेंजमेंट केली आहे हळदी कुंकवाची. त्यानंतर इथे प्रत्येक काकी येऊन सावित्रीबाई मातेचं पूजन करत आहेत. तर फ्रेंड्स आता सगळ्या काकींनी इथे पूजा के करून घेतली आहे. त्यानंतर बघा इथे तीन काकी नवीन आल्या आहेत बिल्डिंगमध्ये राहायला, तर त्या स्वतःचा बायोडाटा सांगत आहेत की त्या कुठे राहायला आल्या आहेत, त्यांचं नाव वगैरे. तर बघा त्यांनी सांगितलं आहे. त्यानंतर तिथे खूपच अंधार होता आणि कोणीच नीट दिसत नव्हतं, त्यामुळे आता आम्ही इथे लाईटीच्या ठिकाणी आलो आहोत आणि त्यानंतर इथे आम्ही हळदी कुंकवाला सुरुवात केली आहे. तर बघा आता सर्वांना इथे काही काही हळदी कुंकू लावत आहेत. त्यानंतर काका किती तिळगुळ वाटत आहेत. त्यानंतर बघा इथे मम्मी सर्वांना इथे फूल वाटत आहे. बघा आता मम्मीला हळदी कुंकू लावत आहे त्या काकी. पुन्हा इथे मम्मी आता सर्वांना फुलं देत आहे.
इथे मम्मीची अजून एक बेस्ट फ्रेंड आहे पायल आंटी, त्या पण आल्या आहेत. त्या दुसरीकडे राहायला गेल्या आहेत, त्यांचं होम इनोव्हेशन झालं आहे. तरी त्या इथे कुटुंब आमच्या बिल्डिंगच्या कुटुंबाचा भाग म्हणून आले आहेत. इथे बघा आता प्रत्येक काकी येऊन नाव घेत आहेत. हळदी कुंकवाचा मेन पार्ट. तर फ्रेंड्स, इथे मोबाईलचा थोडासा प्रॉब्लेम झाला आहे, त्यामुळे आवाज नाही येते, पण मी तुम्हाला आता इथे उखाणे म्हणून सुद्धा नाही दाखवू शकत, त्यामुळे आता मी तुम्हाला इथे फक्त सांगणार आहे की कोण कोण येणार आहे. तर बघा इथे काकी आणि मम्मी झाले आहेत. त्यानंतर या प्रणाली काकी आहेत, त्या इथे नवीन आल्या आहेत, त्या सुद्धा इथे उखाणा घेत आहेत. त्यानंतर या आहेत पाटील काकी, या पण इथे उखाणा घेत आहेत. आणि त्यानंतर इथे या डोळस काकी आहेत, त्या पण इथे उखाणा घेत आहेत. त्यानंतर इथे पायल काकी आहेत, त्या पण उखाणा घेत आहेत. त्यानंतर या काकी, यांचं मला नाव असं माहीत नाही, पण त्या तमिळ तमिळमधून आहेत, त्यामुळे त्या तमिळमधून उखाणा घेत आहेत. त्यानंतर त्यांनी इथे मिनिंग सांगितलं आहे. या काकींनी सुद्धा उखाणा घेतला आहे. त्यानंतर सर्वांचा उखाणा घेऊन झाला आहे. त्यानंतर आता इथे काकी पुन्हा एकदा काहीतरी सांगत आहेत. त्यानंतर फ्रेंड्स, मल्हार आणि कृष्णवी खूपच रडायला लागले होते, म्हणून आम्हाला घरी जाण्याशिवाय काहीच पर्याय नव्हता. तर फ्रेंड्स, आम्ही इथे लवकर जात आहोत, त्यामुळे आम्हाला वाण दिल्याच्या नंतर आम्ही आता घरी जाणार आहोत. तर फ्रेंड्स बघा आम्ही केलेले हे काही काही फोटोशूट आहेत. नंतर आम्ही आता इथून निघालो आहोत. तर बघा इथे वाणामध्ये एक मिठाईचा बॉक्स आहे, त्यानंतर खाली वाण आहे आणि आम्ही नाश्ता सुद्धा घेऊनच आलो आहोत. तर फ्रेंड्स, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आजचा vlog एवढाच होता. Bye bye.